स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही रोहित पवार यांची नवीन पॉलिसी आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. त्यांचा राष्ट्रवादी sharad pawar गट हा वाईट पद्धतीनं फुटलेला आहे. लोक रोज त्यांचा गट सोडून अजितदादांच्या गटामध्ये सामील होत आहेत आणि रोहित पवार मात्र भाजपची उणीदुणी काढण्यात आणि भाजपच्या फाटक्यात बोट घालण्यामध्ये व्यस्त आहेत. नुकतंच त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक विधान केलेलं आहे की DEVENDRA FADANVIS सध्या वैतागलेले आहेत. DEVENDRA FADANVIS यांची शक्ती, यांची ताकद भाजपमधून कमी होत चालली आहे आणि तीच ताकद आता विनोद तावडे यांची वाढत चाललेली आहे. रोहित पवार भाजपमध्ये कोणाची ताकद किती आहे हे बघत बसण्यापेक्षा आपल्या आजोबांच्या गटामध्ये आपली काय ताकद आहे हे सिद्ध करा ना. बरं, रोहित पवार यांची गत कशी आहे तर खाजवून खरूज आणायचं आणि रक्तबंबाळ झालं म्हणून रडत बसायचं. बरं, याच धामधुमीमध्ये baramati मध्ये एक घटना घडली, ती म्हणजे प्रवीण माने जे आत्तापर्यंत सुप्रिया सुळे यांचे प्रचाराचे प्रमुख होते, त्यांनी नुकताच sharad pawar गट सोडून अजितदादा पवार यांच्या गटामध्ये प्रवेश घेतला. यावर याच पत्रकार परिषदेमध्ये रोहित पवार यांना प्रश्न करण्यात आला. तेव्हा रोहित पवार यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला ज्यांना कोणाला सोडून जायचं असेल त्यांनी सोडून जावं, मात्र baramati मधून शंभर टक्के सुप्रियाताई ह्याच निवडून येणार आहेत. एकीकडे यांची माणसं यांना सोडून चाललेली आहेत, मतदार यांच्यावर नाराज आहेत. रोहित पवार नुकतेच छत्रपती संभाजीनगरमध्ये आले होते आणि तिथे अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवले आणि परत जाण्याचा सल्ला दिला. अशी परिस्थिती असताना सुद्धा लोकांची दिशाभूल करायची म्हणून आपल्यात नसलेला आत्मविश्वास दाखवून आपणच जिंकणार आहोत अशी आवई sharad pawar गटातर्फे नेहमीच उठवली जाते. खरं तर या सगळ्यांचे धाबे सध्या दणाणलेले आहेत. रोहित पवार यांच्या खुर्चीखाली तर baramati ॲग्रो नावाचा बॉम्ब लागलेला आहे, जो कधीही पुन्हा एकदा जोरात फुटू शकतो. घोटाळे स्वतः करायचे आणि तपास यंत्रणांवर त्याचं खापर फोडायचं की हे सूड भावनेनं वागत आहेत. वरतून असं म्हणायचं की हा महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकणार नाही. यातून नेमका काय अर्थबोध घ्यावा एखाद्याने? महाराष्ट्र झुकणार नाही याचा अर्थ काय? महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातले तुमच्यासारखे नेते असेच घोटाळे करत राहणार आहेत का? घोटाळे करून सुद्धा निधड्या छातीने मान वर करून उजळ माथ्याने हिंडत बसणार आहेत का? आणि एवढं होऊन सुद्धा महाराष्ट्रातली भोळी भाबडी जनता यांनाच निवडून देणार आहे का? रोहित पवार आपल्या आजोबांच्या पावलावर पाऊल देऊन एक पाऊल आणखी पुढे जाऊ बघत आहेत. धडधडीत खोटं बोलणं, जातीपातीचं विष पसरवणं, गुंडागर्दीला चालना देणं, बँकांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये, सहकारी संस्थांमध्ये अपहार करणं, घोटाळे करणं, हेच sharad pawar म्हणजेच रोहित पवार यांच्या आजोबांचं पन्नास साठ वर्षांचं राजकारण होतं आणि आता तोच कित्ता रोहित पवार गिरवायला लागलेले आहेत. आता या खेकडा प्रकरणावरून पुन्हा एकदा रोहित पवार अडचणीत येणार. तुर्तास त्यांच्या baramati ॲग्रो या घोटाळ्याकडे दुर्लक्ष करून आपण खेकडा प्रकरणावर थोडंसं लक्ष केंद्रित करूया आणि बघूया की हे खेकडा प्रकरण नेमकं काय आहे. रोहित पवार यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्रकार परिषद घेतली, ज्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी DEVENDRA FADANVIS आणि भारतीय जनता पक्षावर नेहमीप्रमाणेच टीका केली. मात्र ही टीका करत असताना त्यांनी एक अजब प्रकार केला. हा अजब प्रकार म्हणजे काय, तर त्यांनी एक जिवंत खेकडा आपल्या सोबत या पत्रकार परिषदेमध्ये आणला. त्या जिवंत खेकड्याला त्यांनी दोरीने उलटं टांगलं, पत्रकारांना दाखवलं, त्या खेकड्यावरून विरोधकांची आणि त्या खेकड्याची तुलना केली आणि नंतर तो खेकडा बाजूला ठेवून दिला आणि आपली पत्रकार परिषद पुढे चालू ठेवली. मात्र याच गोष्टीमुळे रोहित पवार पुन्हा एकदा अडचणीत आलेले आहेत. प्राण्यांसाठी काम करणारी एक एन जी ओ आहे, एक संस्था आहे जिचं नाव आहे पेटा. या पेटा संस्थेने निवडणूक आयोगाकडे रोहित पवार यांच्या या कृत्याची गंभीर दखल घेत तक्रार नोंदवलेली आहे. पेटाचं म्हणणं असं आहे की त्या जिवंत खेकड्याला त्रास झाला असेल. खरं तर रोहित पवार यांना तो खेकडा त्या पत्रकार परिषदेमध्ये आणण्याची अजिबातच काहीच गरज नव्हती. मात्र काहीतरी स्टंट करायचा आणि चर्चेत राहायचं म्हणून त्यांनी अशी ही कृती केली. मात्र ही गोष्ट आता त्यांच्या चांगलीच अंगलट आलेली आहे. निवडणूक आयोगाने देखील या गोष्टीची गंभीर दखल घेतली. पेटाने जी तक्रार दाखल केली त्यावरून रोहित पवार यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मात्र जेव्हा ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली तेव्हा रोहित पवार यांनी परत एकदा आपल्या आजोबांप्रमाणेच घुमजाव केलेला आहे. म्हणजेच sharad pawar यांच्याप्रमाणेच रोहित पवार यांनी देखील आपलं स्टेटमेंट चेंज करून टाकलेलं आहे. त्यांचं म्हणणं आता असं आहे की मी त्या खेकड्याला पत्रकार परिषदेमध्ये आणण्याचा हेतू माझा वेगळा होता आणि लोकांनी त्याचा अर्थ वेगळा काढलेला आहे. अहो, लोकांनी काही का अर्थ काढेना, तुम्हाला गरजच काय होती तो खेकडा पत्रकार परिषदेमध्ये घेऊन यायची? बरं, यानंतर रोहित पवार यांचं म्हणणं असं आहे की पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही तो जिवंत खेकडा जसाच्या तसा नदीपात्रामध्ये सोडून दिला. आता तुम्ही जा आणि तो खेकडा शोधा आणि मग तो खेकडा शोधून आणल्यानंतर निवडणूक आयोगाला सुद्धा कळेल की त्या खेकड्याला काहीही त्रास झालेला नाहीये. म्हणजे बघा, कांड करणार हे लोक आणि खेकडा शोधायला पाठवणार इतरांना. रोहित पवार यांनी स्वतः नदीपात्रामध्ये सूर मारून तो खेकडा पकडून आणायला काय हरकत आहे? इतरांना कामाला लावण्यापेक्षा रोहित पवार यांनी स्वतः तो खेकडा शोधून आणावा आणि त्या खेकड्याकडून वदवून घ्यावं की मला काहीही त्रास झालेला नाही.
sharad pawar यांच्या कृपेने हा अचाट महिमा रोहित पवार नक्कीच करू शकतात अशी आमची खात्री आहे. त्यामुळे रोहित पवार यांना विनंती आहे की तुम्ही जो खेकडा पत्रकार परिषदेमध्ये दाखवला तो परत आणा आणि त्याच्याकडून वदवून घ्या निवडणूक आयोगासमोर आणि पेटासमोर की त्या खेकड्याला काहीही त्रास झालेला नाही. बरं, पुढे जाऊन रोहित पवार स्वतःच्या बचावासाठी असं म्हणाले की मी जर तो खेकडा नदीपात्रात सोडला नसता तर कोणीतरी त्या खेकड्याला मारून खाल्लंच असतं ना. आता कोणीतरी कशाला, संकष्टी चतुर्थीला मांसाहार करणारं तुमचंच घराणं आहे. काय सांगता, कदाचित ही पत्रकार परिषद संपल्यानंतर तुम्हीच त्या खेकड्याचा आहार बनवला असेल, ही शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो. कारण महाशिवरात्रीला देखील बिर्याणीचा फुक्का झोडणारे रोहित पवार यांच्यावर विश्वास कसा ठेवावा की त्यांनी तो खेकडा जिवंत जसाच्या तसा नदीपात्रामध्ये सोडला असेल. रोहित पवार यांनीच तो खेकडा शिजवून खाल्ला नसेल याची गॅरंटी काय? आता त्यांनी तो खेकडा खाल्लाय का नाही हे तर त्यांनाच ठाऊक, मात्र त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. लवकरच याची सखोल चौकशी देखील होणार आहे. ह्या गुन्ह्यामध्ये रोहित पवार यांना अटक होणार नाही, मात्र त्यांना भुर्दंड मात्र भरावा लागणार आहे. त्यांना बऱ्यापैकी आर्थिक दंड भरून ह्या गुन्ह्यातून आपलं शिर वापस काढावं लागणार आहे. मात्र या गोष्टीचं भांडवल देखील रोहित पवार शंभर टक्के करणार आहेत आणि म्हणणार आहेत की बघा बघा भाजपवाले सूड भावनेने कसे वागत आहेत, अहो माझ्यावर एका खेकड्या पोटी यांनी गुन्हा दाखल केला हो. यालाच तर म्हणतात ना खाजवून खरू जाणणं, म्हणजे स्वतः चुकांवर चुका करायच्या आणि त्या चुका लोकांनी पकडल्या की त्याचं खापर भारतीय जनता पक्ष, ईडी, सीबीआय, तपास यंत्रणा यांच्यावर फोडायचं. baramati ॲग्रो घोटाळा सुद्धा असाच झालेला आहे मित्रांनो. यावरचा एक सखोल व्हिडिओ आम्ही अगोदरच आमच्या चॅनलवर टाकलेला आहे, तो एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला या खेकड्यामागचं गणित सुद्धा लगेच कळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रोहित पवार यांनी इतक्या प्रामाणिकपणे खरंच तो खेकडा जिवंत पुन्हा एकदा नदीपात्रामध्ये सोडला असेल की स्वतःच त्याचा फडशा पाडला असेल? कमेंटमध्ये तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. रोहित पवारांच्या या कांगाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आमचे व्हिडिओज जर आवडत असतील तर त्यांना लाईक आणि शेअर नक्की करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.